तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण तूर पिकातून रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न कसं मिळवायचं याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तूर हे आपल्या आहारातलं आणि बाजारातलं एक महत्त्वाचं कडधान्य आहे. योग्य नियोजन, खत व्यवस्थापन, फवारणी आणि पाणी व्यवस्थापन केलं तर प्रति एकर तेरा ते पंधरा क्विंटल किंवा त्याहून अधिक उत्पन्न मिळवू शकता. या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकासाठी मूळ आणि नवीन खतं, औषधं, शेंडा खुडण्याची योग्य वेळ आणि आधुनिक शेती तंत्र साध्या सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयक नवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि हो, आपला एक व्हॉट्सअप चॅनल आहे, तो देखील नक्की जॉईन करा, कारण तिथं पण नवीन माहिती भेटत राहते. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तूर हे सहा ते सात महिन्यांचं पीक आहे, जे आपल्या आहारात खूप महत्त्वाचं आहे आणि बाजारात याला खूप मागणी देखील आहे. योग्य नियोजन केलं तर तुम्ही तूर पिकातून भरघोस उत्पन्न मिळवू शकता. यासाठी मातीची निवड, बियाणांची निवड, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि कीड रोग नियंत्रण या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तूर पिकाला मध्यम ते भारी जमीन आणि चांगला निचरा असलेली माती असं शेत पाहिजे. प्रमाणात बियाणांची निवड करा, जसं की I C P L सत्याऐंशी, बी डी एन सातशे अकरा किंवा अनुपमा असे भरपूर बियाणं आहेत स्थानिक हवामानाला अनुकूल जाती. पेरणी साधारणपणे जून जुलैमध्ये करावी. दोन ओळींमधील अंतर नव्वद सेंटीमीटर आणि दोन रोपांमधील अंतर तीस सेंटीमीटर ठेवा. यामुळे झाडांना पुरेसा सूर्यप्रकाश, पाणी आणि पोषक द्रव्ये मिळतील. पेरणीपूर्व बियाणांवर रायझोबियम दोन किलो प्रति एकर प्लस पी एस बी दोन किलो प्रति एकर किंवा पर्यायी अझोटोबॅक्टर दोन किलो प्रति हेक्टर प्लस मायकोरायझा एक किलो प्रति एकर याने प्रक्रिया करा. यामुळे नायट्रोजन आणि फॉस्फरसचा पुरवठा सुधारतो आणि पिकाची वाढ जोमदार होते. तूर पिकातून जास्त फांद्या आणि शेंगा मिळवण्यासाठी शेंडा खुडणं खूप महत्त्वाचं आहे. तूर पिकात अपिकल डोमिनन्स नावाची प्रक्रिया असते, ज्यामुळे वरच्या शेंड्यात तयार होणारं ऑक्झिन संप्रेरक खालच्या फांद्यांना वाढण्यापासून रोखतं. शेंडा खोडल्यानंतर खालच्या फांद्यांना वाढण्याची संधी मिळते आणि शेंगांची संख्या देखील वाढते. तर आता हे खोडा कधी करायचा? जेव्हा तूर एक ते दीड महिन्यांची असते, म्हणजे तीस ते पंचेचाळीस दिवसांची असते, तेव्हा वरचा शेंडा दोन ते तीन इंच इतका खोडावा. यामुळे झाडाला चार ते सहा नवीन फांद्या फुटतात. तर याचे फायदे म्हणून जास्त फांद्या फुटतात, ज्यामुळे शेंगांची संख्या वाढते, पोषण सर्व फांद्यांना समान मिळतं, उत्पादनात वीस ते तीस टक्के वाढ होते. तूर पिकातून भरघोस उत्पन्न मिळवण्यासाठी खत व्यवस्थापन हा कणा आहे. योग्य वेळी योग्य प्रमाणात खत दिलं तर पिकाची वाढ जोमदार होते आणि शेंगा मोठ्या आणि जास्त संख्येने लागतात. चला खत व्यवस्थापनाच्या टप्प्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तर पहिलं म्हणजे पेरणीपूर्वीचा खत व्यवस्थापन. पेरणीपूर्वीची मातीची चाचणी करा, ज्यामुळे जमिनीत कोणत्या पोषक तत्वांची कमतरता आहे हे कळेल. चार ते पाच ट्रॉली शेणखत प्लस दोन किलो रायझोबियम प्लस दोन किलो पी एस बी प्रति एकर मातीत मिसळा. यामुळे मातीची सुपीकता वाढते. किंवा वर्मी कंपोस्ट आठ ते दहा प्रति टन एकर याप्रमाणे टाका. त्यात जीवामृत दोनशे लिटर मिसळा आणि मातीत किंवा ठिबक सिंचनाद्वारे जमिनीत द्या. त्यामुळे सेंद्रिय कर्ब आणि मायक्रोबियल क्रिया वाढते. तर हे झालं पेरणीपूर्व. आता आपण तुमची तूर पेरणी करून दीड महिना झाला असेल तर पेरणीनंतर तीस दिवसांनी काय करायचं ते बघूया. या टप्प्यावर पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश यांचा समतोल पुरवठा करणं गरजेचं आहे. त्यासाठी बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो प्रति एकर प्लस दहा किलो गंधक मुळाजवळ टाकून मातीत मिसळा किंवा वीस वीस झिरो तेरा पन्नास किलो प्रति एकर सल्फरसह एन पी केचा समतोल पुरवठा करा. युरिया वीस ते पंचवीस kilo plus single super phosphate म्हणजे एस एस पी पन्नास kilo plus muriate of potash M O P वीस किलो मुळाजवळ टाकून मातीत मिसळा. हा स्वस्त आणि प्रभावी पर्याय आहे. महत्त्वाचं म्हणजे डी ए पी टाळा, कारण त्यात पोटॅश नसतं, ज्यामुळे उत्पन्न कमी होऊ शकतं. तर तिसरा डोस पेरणीनंतर साठ ते ऐंशी दिवसांनी. यावेळी फुलधारणा लवकरच सुरू होणार असते, त्यामुळे फॉस्फरस आणि पोटॅश जास्त आणि नायट्रोजन कमी असणारे खतं द्या, जसे की दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा पन्नास किलो प्रति एकर प्लस पाच ते दहा किलो मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे झिंक, बोरॉन, कॅल्शियम ते मुळाजवळ टाकून मातीत मिसळा. किंवा हे उपलब्ध नसेल तर पर्याय म्हणून झिरो बावन्न चौतीस पंचवीस किलो प्रति एकर फुलधारणा आणि शेंगा निर्मितीसाठी उपयुक्त असते. कॅल्शियम अमोनियम नायट्रेट म्हणजे सी एन पंचवीस किलो प्लस बोरॉन पाच किलो सी एन मुळाजवळ किंवा बोरॉन मातीत किंवा फवारणी स्वरूपात द्या. तर चौथं म्हणजे फुलधारणा आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेत म्हणजे नव्वद ते शंभर दिवसांनी फुलधारणा आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेत विद्राव्य खतांची फवारणी आहे. एकोणवीस एकोणवीस एकोणीस शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी प्लस मायक्रोला चाळीस मिली प्लस बायोविटा चाळीस मिली किंवा हे उपलब्ध नसेल तर पर्याय म्हणून तेरा चाळीस तेरा शंभर ग्रॅम प्रति लिटर फुलधारणेसाठी, कॅल्शियम नायट्रेट पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर आणि अमिनो ॲसिड तीस मिली प्रति पंधरा लिटर शेंगा भरण्यासाठी आणि गुणवत्ता सुधारणार. आतापर्यंत आपण खत नियोजन बघितलं, आता फवारणी नियोजन बघू. तूर पिकाला कीड किंवा रोगांपासून वाचवण्यासाठी आणि वाढ जोमदार होण्यासाठी फवारणीचे योग्य नियोजन आवश्यक आहे. पुढील टप्प्यांवर फवारणी करा. पहिल्यांदा शेंडा खुडल्यानंतर शेंडा खुडल्यानंतर पाच ते सात दिवसांनी पहिली फवारणी करा. एकोणीस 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 शंभर ग्रॅम प्लस साप तीस ग्रॅम प्लस प्रोपेक्स तीस मिली प्लस मायक्रोला चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी किंवा हे उपलब्ध नसेल तर तेरा चाळीस तेरा शंभर ग्रॅम कार्बनडिझम पंचवीस ग्रॅम प्लस इमामेक्टिन बेन्झाईट दहा ग्रॅम प्लस झिंक सल्फेट प्रति वीस ग्रॅम लिटर पंधरा लिटर पाण्यासाठी. ही फवारणी फांद्याची वाढ आणि पिकाची ताकद वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. दुसऱ्यांदा फुलधारणा सुरू होताना ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यात फुलधारणा सुरू होताना दुसरी फवारणी करा. बारा एकसष्ट झिरो शंभर ते दीडशे ग्रॅम प्लस साप म्हणजे एम पंचेचाळीस तीस ग्रॅम प्लस प्रोपेक्स सुपर तीस मिली प्लस बायोविटा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी किंवा हे उपलब्ध नसेल तर झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम प्लस हेक्झानोल वीस मिली प्लस क्लोरोफायरिफॉस तीस मिली प्लस प्लॅनोफिक्स पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. ही फवारणी फुलांची संख्या वाढवते आणि फुलगळ देखील कमी करते. तिसऱ्यांदा शेंगा भरण्याच्या अवस्थेत तिसरी फवारणी करा. झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम प्लस कॅल्शियम नायट्रेट पन्नास ग्रॅम प्रोपेक्स सुपर तीस मिली प्लस बायोविटा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी किंवा हे उपलब्ध नसेल तर पर्याय म्हणून तेरा झिरो पंचेचाळीस शंभर ग्रॅम प्लस ट्रायकोडर्मा वीस ग्रॅम प्लस सायपरमेथ्रिन पंचवीस मिली प्लस ह्युमिक ॲसिड पंधरा मिली प्रति लिटर पाण्यासाठी. फवारणी ही सकाळी सात ते दहा, संध्याकाळी चार ते सहा या वेळेत करा आणि स्वच्छ पाणी वापरा. कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव दिसल्यास जवळील कृषी सेवा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तूर पिकाला शेंगा पोखरणाऱ्या अळी, मररोग आणि बुरशीजन्य रोगांचा धोका असतो. याचं नियंत्रण करण्यासाठी पुढील उपाय. तर एक म्हणजे शेंगा पोखरणाऱ्या अळी. ही कीड शेंगांमध्ये छिद्र पाडून दाणे खाते, ज्यामुळे उत्पन्न कमी होतं. नियंत्रण म्हणून प्रोपेक्स सुपर तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी किंवा पर्यायी म्हणून इमामेक्टिन बेन्झाईट दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी किंवा सायपरमेथ्रिन पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी फवारणी करा. तर दोन म्हणजे रोगामुळे झाडं सुकतात आणि मरतात. तर हे नियंत्रण करण्यासाठी पेरणीपूर्व बियाणांवर ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम प्रति किलो बियाणं अशी प्रक्रिया करा. मर रोग दिसल्यास कार्बेन्डिझम पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्याची फवारणी करा. तीन म्हणजे बुरशीजन्य रोग. बुरशींमुळे पानांवर डाग पडतात आणि फुलगळ होते. तर नियंत्रण म्हणून साप किंवा एम पंचेचाळीस तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरा किंवा पर्यायी हेक्झानोझोल प्रति वीस लिटर पाण्यासाठी पंचवीस मिली वापरा किंवा ट्रायकोडर्मा वीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरा आणि पिकाची नियमित पाहणी करा. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकातून भरघोस उत्पन्न मिळवणं अवघड नाही, फक्त योग्य नियोजन आणि मेहनत गरजेची आहे. शेंडा खुडणं, मुळे आणि नवीन खतं फवारणी आणि पाणी व्यवस्थापन यांचा योग्य वापर करा. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स आणि तंत्रांचं अवलंबन करून तुम्ही तुमच्या तूर पिकातून तेरा ते पंधरा क्विंटल किंवा त्याहूनही अधिक उत्पन्न मिळवू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या शेतीविषयक प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही तुम्हाला त्याची उत्तरं नक्की देऊ.